हॅलो, हाय, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मग मी माझ्या मुलीसाठी, मायरासाठी ड्रेस मागवले आहेत मीशोवरून आणि आता मी ते पार्सल ओपन करते. तर बघूया कसे ड्रेस निघले आहेत ते. तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. तरी ते मी खोलत आहे. तर मायरा पण लगेच रडायला लागली, मला मला मला. तिला वाटलं काहीतरी खाऊ आणलं आहे त्यामुळे. तर इथे बघा मी ओपन केलेलं आहे. तर याच्यामध्ये आलेले आहेत रेड, येलो आणि असे मस्त असे तीन कल कलर. एवढा भारी कलर होते आणि एवढं मस्त ड्रेस आहेत हे, मला तर खूपच आवडले. हा बघा, हा कलर मायराला एकदम छान उठून कलर असा दिसत होता. मला तर खूप आवडले मस्त. आणि पहिल्यांदाच असं झालं की फक्त तीनशे सतरामध्ये हे तिन्ही ड्रेस बसलेले आहेत. खरं तर स फक्त सतरा रुपयेवरचे आहेत, शंभर रुपयालाच एक ड्रेस पडलेला आहे हा. आपण बाजारात घ्यायला गेलो तर साधा टॉप पण येत नाही आता शंभरमध्ये. आणि हे कॉ क्वालिटी पण एवढं भारी आणि तीन ड्रेस फक्त तीनशे सतरामध्ये मला पण विश्वास बसत नाही आहे. मला पण वाटलं होतं की की एवढं पण भारी ड्रेस निघतील की नाही काय माहिती नाही, पण खरंच खूप भारी निघलेले आहेत. तर हे बघा इथं रेड कलर आणि हा तर एकदमच मस्त दिसत होता. कापड पण एकदम सॉ सॉफ्ट आहे, आतमध्ये पण अस्तर पण आहे त्याला. आणि हा बघू शकता इथं येलो कलरचा, तो पण खूप भारी आहे. मला विश्वास खरंच बसत नाही की इतके छान आणि इतकं मस्त असं कापड आणि एवढं भारी कमी किमतीमध्ये हा ड्रेस येऊ शकता म्हणून. आणि तुम्ही डेली यूज, मी तर डेली यूजसाठीच मागवले होते, पण तुम्ही तर असे तिला डेली यूज नाही वापरले, कधी कधी कुठे घातले तरी बी बाहेर जाताना पण चालेल. इथे बघू शकता किती छान दिसते मायरा आणि रेड कलर एकदम उठून आणि एकदम भारी दिसत आहे ते. त्याच्यावरची पॅन्ट आणि तो ड्रेस फक्त वरचे ते वरचा टॉप घातला तरीही चालेल असा आहे तो. आणि कुठे बाहेर फिरायला पण घेऊन जाऊ शकतो आपण असे ड्रेस घालून, घरी पण डेली यूजसाठी वापरू शकतो. आणि हा पण ड्रेस बघा किती मस्त दिसत आहे, एकदम सॉफ्ट असा कपडा आहे हा. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुली चार ते पाच वर्षापर्यंत मिळेल तुम्हाला. लहान झिरो ते तीन मंथ आणि चार ते पाच वर्षापर्यंत असेल तर तुम्ही सुद्धा मागवू शकता. आणि मी स्वतः अनुभवलं आहे की मीशो खरंच बेस्ट आहे. तर इथे बघा हा येलो कलरचा ड्रेस आतून मस्तपैकी अस्तर पण आहेत दोन्हीला पण. आणि आता हे मी तिला रोज डेली यूजसाठी वापरणार आहे किंवा बाहेर जाताना सुद्धा घालू शकतो. तर तुम्हाला तीनशे सतरामध्ये हे तिन्ही ड्रेस कसे वाटले ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करावं लागेल, करावं लागेल. असं नाही, असं कर, असं कर.
इथे बघा मायरा कशी शायनिंग करत होते. तिला आत्ताच एवढं समजायला लागलंय की आता ती प्रत्येक ड्रेसला रडत होती, आता हे घालून बघायचं, आता हा आता हा झाला की आता हा ड्रेस घालून बघायचा, ती स्वतःच बोलत होती. आता तिला पण आता सगळं समजायला लागलंय, नवीन कपडे घालायचे वगैरे. ती पण मीशोमध्ये कधी कधी बघते ना, तर मला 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 असं करते ते मागवायचं. त्यामुळे तिला आता आत्ताचपासून समजायला लागलं की बाई मेकअप कसा करायचा आहे, नवीन नवीन कपडे घालायचे, लिपस्टिक लावायचे आणि शायनिंग कशी करायची. तर मला हा रेड कलरचा खूप आवडला, मस्त होता. फक्त एवढंच की तो दोन्ही कलर वेगवेगळे कलर आहेत, पण तो ड्रेस सेमच आहेत, येलो आणि तो दुसरा हा. फक्त रेड कलर थोडासा वेगळा आलाय, वरती थोडासा फॅन्सी असं आलाय. आणि ते बघा एकदम तुम्ही असं डेली यूजसाठी कमरेला थोडंसं फिट वगैरे काहीच बसणार नाही, एकदम असं एकदम सॉफ्ट आहे वरती पण. तर खूप भारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye कर, बाय.
इथे मायरा पण बाय करते.
असं कर, असं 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 नाही, असं. बाय बाय, असं कर.